अमोल सर, आपल्याकडे 360 मध्ये काही आहे का लॅपटॉप?
हो आहे ना मित्रांनो, हा बघा 7390 360 मॉडेल आहे. मित्रांनो, ट्रेडिंगसाठी 15.5 इंचमध्ये आपल्याकडे लॅपटॉप आहे. ज्यांना अकाउंटिंग आणि ट्रेडिंगसाठी पॉवरफुल CPU पाहिजे तर त्यांच्यासाठी हा लॅपटॉप आहे डेल 5590. याच्यामध्ये i5 7 जनरेशनचा प्रोसेसर आहे.
नमस्कार युट्यूब फॅमिली, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आलो माय कम्प्युटर शॉपिंगमध्ये. कुठे आलो माहिती आहे का तुम्हाला? कात्रज येथे. मित्रांनो, या ठिकाणी पुण्यातील सगळ्यात स्वस्त तुम्हाला लॅपटॉप बघायला भेटणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नाही का आफ्टर सेल्स पण चांगली सर्व्हिस भेटणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नाही का जबरदस्त ओरिजिनल पार्ट भेटणार आहे. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, जबरदस्त लॅपटॉप आहे या ठिकाणी. इथल्या नाही का ओनर आहे अमोल सर, त्यांना आपण डायरेक्ट भेटणार आहे. आता कुठकुठले लॅपटॉप आहे, काय काय प्राइस आहे, आपण बघणार आहे पुढे. तो मी भेटू आता तुम्हाला पुढे.
मित्रांनो, खास म्हणजे माय कॉम्प्युटर शॉपीचे ओनर हे स्वतः एक गेमर आहे. त्यांना टेक्नॉलॉजीची आवड आहे, त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर कॉम्प्युटरची नॉलेज आहे. याच कारणामुळे माय कॉम्प्युटर शॉपी ही वेगळी आहे, कारण इथे फक्त लॅपटॉप विकण्यापेक्षा तुमच्या रिक्वायरमेंट आणि तुमच्या बजेटचा आधी विचार केला जातो.
तर चला मित्रांनो, भेटू डायरेक्ट आता इथले शॉप ओनर आहे अमोल सर. सर नमस्कार सर.
नमस्कार मित्रांनो, एकदम मजेत.
सर कसे आहे सर? अमोल सर, तुमच्या शॉपिंगमध्ये पहिल्यांदा आम्ही व्हिजिट करत आहे, तर सुरुवातीला तुमचा Address आणि कॉन्टॅक्ट डिटेल सांगा सर.
मित्रांनो, शॉपचं नाव आहे माय कम्प्युटर शॉपी.
ओके
इथला Address आहे flat number 102, NATH SHRUSHTI, near Bhaji market, Ambegaon BK.
okay sir.
आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 7040520789.
सर, आपले इथे कुठकुठले लॅपटॉप भेटतात सर, थोडं सांगा सर आपल्या व्ह्युअर्सला.
मित्रांनो, आमच्याकडे पूर्ण टोटली बिझनेस सिरीज लॅपटॉप आणि गेमिंग सिरीजचे लॅपटॉप मिळतात. जसं की तुम्ही बघू शकता, आपल्याकडे लिनोचा थिंकपॅड मिळतंय, HPचे लॅपटॉप भेटतात, डेलचे लॅपटॉप भेटतात आणि आसूसचे गेमिंग लॅपटॉप भेटतात.
ओके सर, स्टार्टिंग प्राइस काय असणार सर सुरुवात?
स्टार्टिंग प्राइस आहे मित्रांनो 14,000 रुपये. याच्यामध्ये आम्ही हे बघतो की कमीत कमी लॅपटॉप 3-4 वर्ष चालावा, त्यासाठी आम्ही मिनिमम रिक्वायरमेंट ठेवतो i3 6 generation आणि त्या लॅपटॉपमध्ये DDR4 ची रॅम असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही 4-5 वर्ष आरामात लॅपटॉप वापरू शकता.
ओके, नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जबरदस्त लॅपटॉप दाखवणार आहे सर आता पुढे. आणि खास म्हणजे पुण्यातील सगळ्यात स्वस्त तुम्हाला लॅपटॉप इथं बघायला भेटणार आहे आणि ओरिजिनल पार्ट पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता सगळं असं खोलून दाखवणार आहे सर. बघू शकता इकडं पूर्ण स्टॉक आहे, प्लस नाही इकडे गेमिंग लॅपटॉप वगैरे इकडे बघू शकता, जबरदस्त इकडं स्टॉक आहे. सर सुरुवात करायची सर लॅपटॉप दाखवण्यासाठी.
हो नक्की.
अमोल सर, सुरुवातीला आपल्या व्ह्युअर्ससाठी एकदम चिपेस्ट लॅपटॉप दाखवा, म्हणजे सुरुवात रेंज सांगा सर.
मित्रांनो, हा 14,000चा लॅपटॉप आहे, लिनोवोचा लॅपटॉप आहे. तुम्ही कंडिशन बघू शकता, ब्रँड न्यू कंडिशन आहे. याचं स्पेसिफिकेशन आहे i3 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 14 इंची HD screen आहे आणि याची किंमत फक्त जाईल तुम्हाला 14,000 रुपये.
ओके ओके 14,000मध्ये.
प्रत्येक लॅपटॉप सोबत या कंपनीचा ओरिजिनल चार्जर तुम्हाला मिळणार आहे.
ओके
प्लस तुम्हाला माय कम्प्युटर शॉपीतर्फे एक गिफ्ट पण मिळणार आहे.
ओके, गिफ्ट काय असणार ते सर आपल्याला पुढे सांगणारच आहे, दाखवणार आहे. ओके, आणि सर आपल्या शॉपची वॉरंटी काय असणार आहे लॅपटॉपमध्ये?
प्रत्येक लॅपटॉपला एक महिन्याची टेस्टिंग वॉरंटी आहे आणि 6 महिन्याची सर्व्हिस वॉरंटी आहे.
ओके
6 महिन्याच्या आत जर समजा काही इश्यू आला तर तुम्हाला फक्त त्या पार्टचे पैसे द्यायचे आहेत, ते जे एक्स्ट्रा सर्व्हिस चार्जेस असतात ते तुम्हाला द्यायचे नाही.
ओके ओके, आफ्टर सर्व्हिस म्हणजे फ्रीमध्ये असणार आहे.
बरोबर.
ओके
मित्रांनो, हा डेलचा 7280 लॅपटॉप आहे. हा small compact आहे, 12.5 इंचमध्ये येतो हा.
okay Okay
i5 6 generation, powerful CPU आहे. हा टोटली इम्पोर्ट पीस आहे. याच्यामध्ये 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 12.5 इंची फुल HD screen आहे आणि याची किंमत फक्त आहे 15,000 रुपये.
ओके ओके,
15,000मध्ये तुम्हाला प्युअर इम्पोर्टमध्ये ओरिजिनल कंडिशनमध्ये, या लॅपटॉपमध्ये सगळे जे पार्ट्स असतील हे 100% ओरिजिनल असणार आहेत.
नक्कीच मित्रांनो, एकदम तुम्हाला 15,000मध्ये इम्पोर्ट लॅपटॉप भेटत आहे आणि प्लस ओरिजिनल पार्ट पण भेटत आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो? तर नक्कीच एकदा नाही का शॉपला व्हिजिट करा. आणि प्लस नाही का सरांचा नंबर पण शो होत आहे, समजा तुम्हाला डायरेक्ट कॉल करून तुम्ही विचारू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. ओके सर, नेक्स्ट कुठला आहे?
मित्रांनो, हा डेलचा 5480 मॉडेल आहे.
ओके,
हा 14 इंचमध्ये येतो, फुल HD screen आहे, i5 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 14 इंची फुल HD screen येईल आणि याची किंमत फक्त आहे 16,500.
16,500. ओके सर, ही जी प्राईस सांगितली सर तुम्ही फिक्स असणार आहे का निगोशिएबल असणार थोडीफार तरी?
मित्रांनो, व्हिडिओमध्ये ज्या प्राइस असतील त्या सगळ्या फिक्स प्राइस असतील.
ओके,
हा, त्याच्यामध्ये काही निगोशिएबल होणार नाही.
नक्कीच मित्रांनो, कारण की सरांनी ऑलरेडी नाही का कमी प्राईस सांगितली. पुण्यातलं सगळ्यात स्वस्त नाही का लॅपटॉपची प्राईस मी ऐकत आहे मित्रांनो पहिल्यांदा, तर नक्कीच या प्राईसमध्ये तुम्हाला फिक्स असणार आहे, कमी जास्त होऊ शकत नाही. ओके,
मित्रांनो, हा लिनोवोचा T470S model आहे. हा प्रीमियम मॉडेल आहे, 180 डिग्री रोटेट होतो. तुम्ही बघू शकता, एकदम स्लिम आहे.
बढिया.
याच्यामध्ये i5 6 generation आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 14 इंची फुल HD screen आहे आणि याची किंमत फक्त 17,000 रुपये आहे.
ओके ओके, 17,000मध्ये जबरदस्त मित्रांनो, एक बघू शकता जबरदस्त कंडिशन आहे लॅपटॉपची, तुम्हाला 17,000मध्ये भेटत आहे. आणि सर आपल्या पुण्यामध्ये होम डिलिव्हरी वगैरे आहे का लॅपटॉपची?
पुणेकरांसाठी फ्री होम डिलिव्हरी आहे. जर तुम्हाला हा फ्रीमध्ये होम डिलिव्हरी दिली जाईल.
काय म्हणता? फ्री? ओके
आणि जर तुम्हाला समजा एखादा लॅपटॉप तुम्हाला चॉईस करायचा असेल तर व्हॉट्सअपवरती आपला कॅटलॉग आहे, त्या कॅटलॉगमधून तुम्ही लॅपटॉप चूज करा आणि तुम्हाला 1 ते 2 तासामध्ये होम डिलिव्हरी मिळेल.
ओके, जबरदस्त जबरदस्त.
आणि हा पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये? ओके
आणि जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये लॅपटॉप पाहिजे असेल, म्हणजे पुणे सिटीच्या बाहेर पाहिजे असेल तर हा त्यांना पण आपण कुरिअर करतो.
ओके, आउट ऑफ पुणेवाल्यांसाठी. हां, जबरदस्त मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असाल तर तुम्हाला बिनधास्त कुरिअर करून भेटणार. ओके सर, नेक्स्ट कुठला धमाका?
सेम लॅपटॉप आहे हा, टच स्क्रीनमध्ये येईल. Lenovo T460s model आहे हा. तुम्ही बघू शकता, टच स्क्रीनमध्ये आहे.
Okay, फुल टच स्क्रीन, जबरदस्त.
हा. हा i5 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे. 14 इंची फुल HD touch screen मिळेल आणि याची किंमत आहे 17,500.
ओके ओके, काय म्हणता, 17,500मध्ये टच स्क्रीनवाला लॅपटॉप, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
हो, टच स्क्रीनवाला लॅपटॉप.
Sir, next laptop.
मित्रांनो, हा HPचा क्रोमबुक आहे. तुम्ही हा बघू शकता, 180 डिग्री रोटेट होतो.
Okay
याचं स्पेसिफिकेशन आहे i5 10 generation, 8 GB RAM आणि 64 GBची SSD आहे. हा 14 इंची टच स्क्रीन लॅपटॉप आहे.
okay
हा अँड्रॉइडवरती वर्क करतो. ज्याला एकदम नॉर्मल काम आहे तर त्याच्यासाठी हा लॅपटॉप आहे. त्याच्यामध्ये CPU खूप पॉवरफुल CPU येतो आणि याची किंमत आहे फक्त 16,000 रुपये.
ओके, 16,000मध्ये पॉवरफुल CPU, जबरदस्त. मित्रांनो, असा लॅपटॉप तुम्हाला भेटणार नाही कुठंच पुण्यामध्ये एवढ्या स्वस्तामध्ये, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा.
मित्रांनो, हा डेलचा लॅपटॉप आहे E7470. एकदम प्रीमियम मॉडेलमध्ये येतो हा. तुम्ही बघू शकता, 180 डिग्री रोटेट होतो.
ओके
कंडिशन A1 condition आहे. i5 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे. 14 इंची फुल HD screen आहे आणि जी किंमत जाईल तुम्हाला 17,500.
ओके, 17,500मध्ये. ओके सर.
हां, नेक्स्ट लॅपटॉप आहे E5470. हा टचस्क्रीन लॅपटॉप आहे.
Okay,
i5 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे. 14 इंची फुल HD touchscreen display आहे आणि याची किंमत फक्त आहे 18,500.
18,500मध्ये मित्रांनो जबरदस्त टच स्क्रीनचा लॅपटॉप तुम्हाला भेटत आहे आणि कंडिशन बघू शकता मित्रांनो, जबरदस्त, आणि तुम्हाला सोबतच पूर्ण ओरिजिनल पार्ट भेटणार आहे आतमध्ये.
आणि मित्रांनो, प्रत्येक लॅपटॉप हा अपग्रेडेबल आहे. जसं की त्याची रॅम तुम्ही 32 GB पर्यंत करू शकता, स्टोरेज तुम्ही 1 TB, 2 TB पर्यंत करू शकता.
ओके ओके, म्हणजे आपल्या जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही वाढवू शकता.
बरोबर.
ओके,
मित्रांनो, ट्रेडिंगसाठी 15.5 इंचमध्ये आपल्याकडे लॅपटॉप आहे. मॉडेल नंबर आहे Dell 5580, i5 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे आणि ह्याची किंमत फक्त आहे 20,000 रुपये.
20,000मध्ये.
20,000 रुपये मध्ये तुम्हाला ट्रेडिंगसाठी 15.5 इंच फुल HD स्क्रीनवाला लॅपटॉप मिळेल.
जबरदस्त. मित्रांनो, ज्यांना ट्रेंडिंगसाठी लॅपटॉप शोधत असाल तुम्ही पुण्यामध्ये, तर हा लॅपटॉप जबरदस्त असणार आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वरती शो होत आहे, डायरेक्ट सरांना कॉल करा आणि बुक करून टाका. Okay sir, next laptop.
मित्रांनो, हा HPचा 840 G3 आहे. हा लॅपटॉप खूप डिमांडमध्ये असतो. याचा कलर सिल्वर आहे, त्याच्यामुळे याची खूप डिमांड असते. तर याचं स्पेसिफिकेशन आहे i5 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे.
Okay,
14 इंची फुल HD screen आहे. हा तुम्हाला जाईल 18,000 रुपयाला.
18,000मध्ये.
याच्यामध्ये हार्ड डिस्कचा स्लॉट पण एक्स्ट्रा असतो. बाकीच्या लॅपटॉपमध्ये फक्त एकच SSD बसते, पण याच्यामध्ये SSD आणि हार्ड डिस्कचा एक एक्स्ट्रा स्लॉट दिलेला आहे.
ओके, जबरदस्त. मित्रांनो, तुम्हाला प्लस पॉईंट हा लॅपटॉपमध्ये भेटणार आहे. Next laptop.
मित्रांनो, याच्यानंतरचा लॅपटॉप आहे Lenovo T470 touch screen laptop आहे.
Okay
याच्यामध्ये i5 7 जनरेशनचा प्रोसेसर आहे, 8 GB RAM आहे, 256 GBची SSD आहे.
okay
14 इंची फुल HD screen आहे. इंटेलचा 4 GBचं UHD graphic card आहे आणि ओरिजिनल याच्यासोबत अडॅप्टर आहे.
ओके,
याची किंमत फक्त आहे 21,000 रुपये. याच्यामध्ये बॅटरी मोठी आहे, 6 सेलची बॅटरी आहे, त्याच्यामुळे याचा बॅटरी बॅकअप खूप छान आहे.
किती असणार सर बॅटरी बॅकअप?
कमीत कमी सर 3 ते 4 तास.
ओके, 3 ते 4 तास तुम्ही आरामशीर तो वर्क करू शकता.
बरोबर.
आणि प्लस म्हणजे याच्या ग्राफिक कार्ड पण आहे या लॅपटॉपमध्ये, जबरदस्त.
मित्रांनो, याच्यानंतरचा लॅपटॉप आहे डेलचा 7490 हा मॉडेल आहे. i5 7 generation येतो. 8 GB RAM, 256 GBची SSD आहे. 14 इंची फुल HD screen आहे.
Okay.
180 degree rotate होतो. याची किंमत आहे 19,500.
Okay sir, next laptop सांगा सर.
ज्यांना अकाउंटिंग आणि ट्रेडिंगसाठी पॉवरफुल CPU पाहिजे तर त्यांच्यासाठी हा लॅपटॉप आहे डेल 5590. याच्यामध्ये i5 7 जनरेशनचा प्रोसेसर आहे. 15.5 inch full HD screen आहे. 8 GB RAM, 256 GBची SSD आहे आणि किंमत फक्त 22,500.
काय म्हणतात, 22,500मध्ये?
येस, 22,500 मध्ये.
ओके, ज्यांना पॉवरफुल मशीन पाहिजे नसेल ट्रेंडिंगसाठी आणि प्लस अकाउंटिंगचं काम करण्यासाठी, तर ही मशीन तुम्ही घेऊन जाऊ शकता बिंदासपणे. Okay sir, next.
मित्रांनो, हा डेलचा 7480 मॉडेल आहे. याच्यामध्ये प्रोसेसर आहे i7 6 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे. याची किंमत आहे फक्त 20,000 रुपये.
Okay. 20,000मध्ये.
20,000 रुपये.
Okay sir.
एकदम स्लिम लॅपटॉप आहे आणि पॉवरफुल CPU लावलेला आहे i7चं.
Powerful machine. Okay sir.
मित्रांनो, आतापर्यंत जेवढे तुम्ही लॅपटॉप बघितले ते सगळे मिड रेंजचे आहेत. मीन्स त्याच्यामध्ये तुम्ही ऑफिस वर्क वगैरे करू शकता किंवा तुम्हाला नॉर्मल ब्राउझिंग वगैरे करायची ते करू शकता.
Okay.
आता जे लॅपटॉप मी तुम्हाला इथून पुढे दाखवणार आहे ते एकदम हाय एंड लॅपटॉप आहे. तर याची स्टार्टिंग प्राइस होते 22,000 रुपये.
ओके.
तर हा लॅपटॉप आहे मित्रांनो 7300चा. हा प्रीमियम मॉडेलमध्ये येतो. याची डिझाईन बघू शकता तुम्ही, एकदम प्रीमियम डिझाईन आहे.
जबरदस्त डिझाईन.
याच्यामध्ये i5 8 जनरेशनचा प्रोसेसर आहे. 8 GB RAM, 256 GBची SSD आहे.
ओके.
13.3 inch full HD screen आहे. याची किंमत आहे 22,000 रुपये. हा स्टुडंटसाठी खूप एकदम बेस्ट लॅपटॉप आहे.
22,000.
180 डिग्री रोटेट होतो. एकदम स्लिमेस्ट लॅपटॉप आहे, तुम्ही बघू शकता.
जबरदस्त लॅपटॉप आहे मित्रांनो, एकदम प्रीमियम आहे डेलचा, जबरदस्त. ओके सर, नेक्स्ट कुठला आहे?
मित्रांनो, याच्यानंतर एक हाय डिमांडिंग लॅपटॉप आहे. याचा मॉडेल नंबर आहे 5400. i5 8 generation आहे. 8 GB RAM, 256 GB SSD, 14 इंची फुल HD screen आहे. याची किंमत आहे फक्त 23,000 रुपये.
23,000मध्ये.
हां, 23,000मध्ये तुम्हाला एकदम हाय डिमांडिंगचा लॅपटॉप आहे.
ओके सर.
खूप पॉवरफुल CPU आहे याच्यामध्ये. त्याच्यासोबत तुम्हाला फिंगरप्रिंट सेन्सर पण येईल.
काय म्हणतात, जबरदस्त मित्रांनो, बघू शकता. ओके, 23,000मध्ये पॉवरफुल मशीन तुम्हाला भेटत आहे. नेक्स्ट कुठला आहे लॅपटॉप?
मित्रांनो, हा एकदम प्रीमियम मॉडेल आहे. ह्या मॉडेलचं नाव आहे HPचा झेड बुक आहे.
ओके.
हा इलाइट बुकपेक्षा प्रीमियम मॉडेल आहे. ह्याच्यात तुम्ही कलर बघू शकता, एकदम प्रीमियम कलरमध्ये येतो. हा पूर्ण मेटल बॉडीमध्ये येतो.
ओके.
कंडिशन बघू शकता, A1 condition आहे. तर याच्यामध्ये प्रोसेसर आहे i5 7 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे. 14 इंची फुल HD screen आहे आणि हा टोटल मेटल बॉडीमध्ये येतो.
ओके.
ह्याची किंमत आहे फक्त 22,500.
मेटल. जबरदस्त मित्र, बघू शकता, मेटल बॉडीमध्ये तुम्हाला भेटत आहे 22,500मध्ये. आणि सर, हे सगळे लॅपटॉप इम्पोर्ट असणार आहे की इंडियन असणार आहे?
हे पूर्ण लॅपटॉप इम्पोर्ट आहे. हे दुबईवरून इम्पोर्ट केलेले आहे.
ओके. ओके.
मित्रांनो, हा HPचा 840 G5 model आहे. हा पण हाय डिमांडिंग लॅपटॉप आहे. याचा सिल्वर कलरमुळे आणि मेटल बॉडीमुळे ह्याची डिमांड खूप जास्त असते.
आणि हा एकदम प्रीमियम मॉडेलमध्ये येतो लॅपटॉप. त्याचा साऊंड क्वालिटी खूप जबरदस्त आहे.
ओके ओके
हा i5 8 generation आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 14 इंची फुल HD screen आहे आणि याची किंमत जाईल तुम्हाला 25,000 रुपये.
25,000मध्ये i5 8 जनरेशनचा भेटत आहे तुम्हाला.
8 जनरेशन.
Okay sir. Amol sir, next laptop सांगा सर.
मित्रांनो, हा HPचा 840 G4 model आहे.
Okay
याच्यामध्ये पॉवरफुल CPU आहे, i7 7 generation आहे, टच स्क्रीन डिस्प्ले आहे,
okay, fully touch screen.
Fully touch screen आहे, ग्लास टच आहे.
Okay
8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 14 इंची फुल HD screen आहे. याची किंमत जाईल तुम्हाला 23,500.
okay, 23,500मध्ये जबरदस्त मित्रांनो, फुल टच स्क्रीन असणार आहे लॅपटॉप तुम्हाला भेटत आहे. ओके,
मित्रांनो, हा लिनोवोचा L490 model आहे, i5 8 generation आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD, 14 इंची फुल HD screen आहे. याची किंमत फक्त 22,000 रुपये आहे.
22,000मध्ये.
22,000चा i5 8 generation.
Okay sir. आणि सर, लॅपटॉपसोबत काय काय भेटणार ते पण एकदा परत आमच्या व्ह्युअर्सला सांगा सर.
तुम्हाला लॅपटॉपसोबत एक ओरिजिनल चार्जर आणि एक गिफ्ट मिळेल माय कम्प्युटर शॉपीतर्फे.
ओके, गिफ्ट काय असणार ते पण सांगू शकता?
दाखवतो एक.
ओके,
माय कम्प्युटर शॉपीतर्फे तुम्हाला ही बॅग मिळेल. याच्यामध्ये तुम्ही एक लॅपटॉप ठेवू शकता.
जबरदस्त.
इथे तुम्ही असा लॅपटॉप ठेवू शकता.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे बॅगची मित्रांनो आणि यांची ब्रँडिंग आहे, बघू शकता माय कम्प्युटर शॉपीची.
प्लस तुम्ही इथे चार्जर वगैरे ठेवू शकता.
ओके, जबरदस्त.
चार्जरसाठी, मोबाईल चार्जरसाठी दोन कप्पे दिलेले आहेत एक्स्ट्रा आणि बॅग पकडण्यासाठी इथे एक हँडल दिलेला आहे.
ओके, हँडल दिलेला आहे. जबरदस्त मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे बघा, एकदम जबरदस्त. सर, नेक्स्ट कुठला आहे?
मित्रांनो, हा डेलचा 5300 टचस्क्रीन लॅपटॉप आहे.
ओके
हा पण एकदम स्लिम आहे आणि टचस्क्रीनमध्ये येतो हा लॅपटॉप. i5 8 generation आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे.
ओके,
हा 13.3 इंचमध्ये फुल HD screen येते. याची किंमत फक्त आहे 24,500.
24,500मध्ये. अमोल सर, आपल्याकडे 360मध्ये काही आहे का लॅपटॉप?
हो, आहे ना मित्रांनो. हा बघा, 7390 360 मॉडेल आहे.
ओके,
हा तुम्ही टॅबलेट म्हणून पण यूज करू शकता.
वाव, जबरदस्त. लॅपटॉप प्लस नाही, तुम्ही टॅबलेट म्हणून यूज करू शकता मित्रांनो, 2 in 1. Okay sir.
याच्यामध्ये प्रोसेसर आहे i5 7 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 13.3 inch full HD screen आहे.
Okay
याची किंमत पाहिजे तुम्हाला फक्त 24,000 रुपये.
okay, काय म्हणता, 24,000मध्ये 360वाला?
फक्त 24,000मध्ये.
जबरदस्त मित्रांनो.
मित्रांनो, हा 5300 आहे, 360 रोटेट होणारा हा लॅपटॉप आहे.
ओके, जबरदस्त, बघू शकता.
याच्यामध्ये i5 8 जनरेशनचा पॉवरफुल CPU आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 13.3 inch full HD screen आहे आणि याची किंमत जाईल तुम्हाला फक्त 25,000 रुपये.
okay, 25,000मध्ये.
25,000 रुपये.
25,000मध्ये मित्रांनो, जबरदस्त तुम्हाला पॉवरफुल मशीन भेटत आहे. ओके सर, नेक्स्ट कुठला आहे लॅपटॉप?
मित्रांनो, हा डेलचा 7390 आहे. हा टच स्क्रीनमध्ये लॅपटॉप येतो.
ओके
त्याच्यामध्ये खूप पॉवरफुल CPU आहे, i7 8 generation, 8 GB RAM, 256 GB SSD, 13.3 inch full HD touch screen display आहे.
okay
हा 180 डिग्री रोटेट होतो आणि हा जाईल तुम्हाला 27,000 रुपयाला.
ओके, 27,000मध्ये एकदम पॉवरफुल मशीन असणार आहे.
स्मॉल, कॉम्पॅक्ट आणि खूप पॉवरफुल मशीन आहे.
Okay sir.
मित्रांनो, यानंतरचा लॅपटॉप आहे डेल लॅटिट्यूड 7490. याच्यामध्ये पण पॉवरफुल CPU आहे, i7 8 generation, 8 GB RAM, 256 GBची SSD, 14 इंची फुल HD screen आहे आणि याची किंमत जाईल तुम्हाला फक्त 26,000 रुपये.
ओके, 26,000मध्ये जबरदस्त उमर सर, आपल्याकडे लेटेस्ट जनरेशन कुठलं आहे का, 10 वगैरे?
26,000 रुपये. हो, मिळेल ना. मित्रांनो, हा लिनोवाचा E14 model आहे.
ओके, एकदम लेटेस्ट जनरेशन.
हा, याच्यामध्ये i5 10 जनरेशनचा प्रोसेसर आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 14 इंची फुल HD screen आहे आणि ह्याची किंमत जाईल फक्त तुम्हाला 28,000 रुपये.
Okay okay. 28,000मध्ये.
मित्रांनो, हा डेल लॅटिट्यूड 3420 आहे.
ओके.
याच्यामध्ये i5 11 जनरेशनचा प्रोसेसर आहे, 8 GB RAM, 256 GB SSD, 14 इंची HD screen आहे आणि याची किंमत आहे फक्त 32,000 रुपये. ह्याची वॉरंटी डेलकडून 2025 पर्यंत पेंडिंग आहे. आपल्या शॉपची एक महिन्याची टेस्टिंग वॉरंटी राहील.
ओके ओके, म्हणजे अंडर वॉरंटीमध्ये तुम्हाला लॅपटॉप भेटणार आहे.
हा अंडर वॉरंटीमध्ये आहे आणि 2023चा मॉडेल आहे, म्हणजे याला अजून एक वर्ष पण कंप्लीट झालेलं नाही.
ओके ओके. जबरदस्त मित्रांनो, अंडर वॉरंटीचा लॅपटॉप तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. जर तुम्हाला हवा असेल तर लवकर कॉन्टॅक्ट करा.
मित्रांनो, हा ट्रेडिंगसाठी किंवा अकाउंटिंगसाठी खूप पॉवरफुल CPU असलेला हा मशीन आहे.
ओके.
डेल 5500 मॉडेल आहे. त्याच्यामध्ये i7 8 जनरेशनचा प्रोसेसर आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे, 15.5 इंच फुल HD screen आहे आणि याची किंमत जाईल फक्त 28,000 रुपये.
ओके. ओके. काय म्हणतो, 28,000मध्ये एवढी पॉवरफुल मशीन भेटत आहे मित्रांनो.
हो,
ज्यांना ट्रेंडिंग आणि अकाउंटिंगचं काम वगैरे करायचं असेल त्यांच्यासाठी हा बेस्ट लॅपटॉप ठरणार आहे. Okay sir.
आणि जर तुम्हाला समजा हे 8 GB 256 GB वाढवून पाहिजे असेल, जसं की 16 512 करायचे असेल, तर तुम्हाला 3000 रुपये एक्स्ट्रा लागतील.
ओके. ओके, समजा तुम्हाला जास्त पॉवरफुल बनवायचे असेल तर. सर, आजकाल नाही का सगळ्यात जास्त डिमांड आहे गेमिंग लॅपटॉपसाठी. सर, आपल्याकडे गेमिंगचा लॅपटॉप वगैरे आहे का?
हो मित्रांनो, आपल्याकडे बजेटमध्ये लॅपटॉप आत्ता सध्या अवेलेबल आहे. खूप सारे लॅपटॉप येतात जातात, तर त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपवरती इन्क्वायरी करू शकता.
ओके. ओके.
आपल्याकडे सध्या लॅपटॉप आहे लिनोवा आयडियापॅड 330.
ओके.
त्याच्यामध्ये i5 8 जनरेशनचा प्रोसेसर आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे आणि 1 TB hard disk पण आहे.
ओके.
त्याच्यामध्ये GTX 1050 4 GBचा ग्राफिक कार्ड आहे.
ओके.
स्क्रीन साईज आहे 15.5 इंच फुल HD screen आहे आणि याची किंमत फक्त 26,000 रुपये आहे.
जबरदस्त. ओके, जबरदस्त मित्रांनो, गेमिंग लवरसाठी हा जबरदस्त लॅपटॉप असणार आहे. जर तुम्हाला हा लॅपटॉप आवडला असेल तर लवकर कॉन्टॅक्ट करून सरां म्हणजे कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करू शकता. सर, अमोल सर, आपल्याकडे डेस्कटॉप वगैरे आहे का?
हो, मिळतील ना.
ओके.
मित्रांनो, आपल्याकडे मिनी PC पण मिळतात, एकदम कॉम्पॅक्टमध्ये आणि खूप पॉवरफुल मशीन आहे.
ओके, एकदम कॉम्पॅक्ट साईजमध्ये. ओके.
मित्रांनो, हे डेलचं मशीन आहे. डेल ऑप्टिक्स म्हणून मॉडेल येतं 3080.
ओके.
ह्याच्यामध्ये i5 10 जनरेशनचा प्रोसेसर आहे, 8 GB RAM, 256 GBची SSD आहे आणि 500 GBची हार्ड डिस्क आहे.
ओके.
हा तुम्हाला 18,000ला जाईल, 18,000 जाईल.
18,000मध्ये.
खूप पॉवरफुल मशीन आहे
जबरदस्त. बघू शकता मित्रांनो, एकदम छोटी एकदम मशीन आहे. ज्यांच्याकडे कमी जागा आहे किंवा एकदम छोट्या जागेमध्ये बसवायचं त्या ठिकाणी बसू शकतो.
आणि याच्यामध्ये तुम्ही 3 मॉनिटर कनेक्ट करू शकता.
काय म्हणता, 3 मॉनिटर.
येस, 3 मॉनिटर कनेक्ट करू शकता.
जबरदस्त. सर, मोठ्या साईजमध्ये आहे का डेस्कटॉप वगैरे?
मित्रांनो, आपल्याकडे असेंबल आणि ब्रँडेड CPU पण मिळतात. जसं की हा i3 7 generation आहे, ह्याची किंमत जाईल तुम्हाला फक्त 8,500 रुपये.
ओके.
i3 7 generation, 256 GBची SSD आहे, 500 GBची हार्ड डिस्क आणि 8 GBची रॅम आहे.
okay. ओके. अमोल सर, मार्केटपेक्षा आपल्याकडे लॅपटॉप का बरं एवढे स्वस्त आहे?
मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, शॉप चालवण्यासाठी रेंट भरावं लागतं, जे की आपल्याकडे खूप कमी आहे.
ओके,
तर नॉर्मली टिळक रोडला वगैरे रेंट जास्त असतं. म्हणजे तुम्ही मार्केटच्या ठिकाणी गेलं तर तिकडे रेंट जास्त असतं, परत कामगार असतात, त्यांची सॅलरी असते, त्याच्यामुळे लॅपटॉपच्या किमती वाढतात.
बरोबर सर. बरोबर सर, बरोबर.
तसं आपलं नाही आहे, आपल्याकडे रेंट खूप कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या लॅपटॉपचे जे प्राईस आहेत तर कमी करू शकतो आणि तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ शकतो.
मग सर, तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं म्हणजे लॅपटॉप खोलून पण दाखवतात, तर एखादी लॅपटॉप आमच्या व्ह्युअर्ससाठी खोलून दाखवा ना सर.
हो, नक्की तुम्हाला लॅपटॉप ओपन करून दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला ओरिजिनल पार्ट्स बघायला मिळतील.
ओके ओके. तर मित्रांनो, पुण्यातलं सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात म्हणजे ओरिजिनल पार्ट ठेवणार हे शॉपी असणार आहे मित्रांनो. तर आता ओरिजिनल तुम्हाला नाही का दाखवणार आहे नेमकं काय काय पार्ट वगैरे असतात, खोलून पण दाखवणार आहे. Okay sir. Okay, तर बघू शकता मित्रांनो, लाईव्ह नाही का सर नाही का तुम्हाला लॅपटॉप ओपन करून दाखवणार आहे. नेमकं काय काय पार्ट असतात आणि काय काय ओरिजिनल असतात ते तुम्हाला सविस्तर इथे सांगणार आहे. सर, हा कुठला लॅपटॉप आपण ओपन करतो? लेनोवो आहे की डेलचा?
हा आपण डेलचा लॅटिट्यूड सिरीजचा लॅपटॉप ओपन करतोय.
ओके.
हा पूर्ण इम्पोर्टवाला लॅपटॉप आहे.
ओके, इम्पोर्ट झालेला लॅपटॉप तुम्हाला खोलून दाखवणार आहे सर आता.
याच्यामध्ये सील पण येतं, जिथून आपण इम्पोर्ट करतो तिकडून.
ओके, हां, हे सील. ओके, म्हणजे हा कोणीच खोलला नाही वाटते, बघू शकता आता हे दिसतंय सील. ओके, तर बघू शकता मित्रांनो, या मी तर पहिल्यांदा बघत आहे ओपन केलेला हा लॅपटॉप.
मित्रांनो, जसं बघू शकता तुम्ही, हे डेलची ओरिजिनल बॅटरी आहे.
ओके.
ह्याची तुम्ही कंडिशन बघू शकता, हा खूप कमी यूज झालेला आहे. जसं की तुम्ही डस्ट याच्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे.
डस्ट तर एकदम झिरो दिसतंय, काहीच नाही.
प्लस तुम्ही जर याच्यामध्ये झूम जर केलं, जर ही जी रॅम आहे ही ओरिजिनल SK हायनिक्सची रॅम आहे, जी की ब्रँडेड रॅम आहे.
ओके, बघू शकता SK हायनिक म्हणून लिहून दिसतंय. एक मिनिट जास्त. ठीक आहे, दिसतंय.
त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता की ही SSD आहे, ही SSD पण ओरिजिनल आहे, मायक्रॉन कंपनीची आहे
ओरिजिनल. ओके,
आणि याच्यामध्ये कुठेही रिपेअरिंग वगैरे केलेलं नाही आहे. हे 100% जेन्युइन ओरिजिनल प्रोडक्ट आहे.
काहीच रिपेरिंग नाही, बघू शकता मित्रांनो. ओके
जसं ॲज it company देते तसंच ते प्रोडक्ट आहे.
ओके, जसं कंपनी फिटिंग असणार तसंच तुम्हाला इथे भेटणार. तर हे बघू शकता मित्रांनो, आता मी बघितलं प्रत्यक्ष लाईव्ह एकदम डेमो. Okay sir.
आपल्याकडे सगळे लॅपटॉप अशाच कंडिशनमध्ये येतात, कुठेही डस्ट वगैरे नसते किंवा कुठलेही पार्ट्स चेंज नसतात आणि जे काय पार्ट्स असतील ते सगळे ओरिजिनल जेन्युइन पार्ट असणार आहेत.
ओके okay sir.
तर एकमेव मित्रांनो पुण्यातला जेन्युइन पार्ट सेल करणारा शॉपी असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा. जर तुम्हाला ओरिजिनल आणि एकदम स्वस्तामध्ये लॅपटॉप हवा असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. तर युट्यूब फॅमिली, आतापर्यंत अमोल सर जबरदस्त तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिली प्रत्येक लॅपटॉपची. तर जाता जाता सर, आपल्या व्ह्युअरसाठी परत नाही एकदा कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगा आणि आपले ॲड्रेस पण सांगा सर.
मित्रांनो, शॉपचं नाव आहे माय कम्प्युटर शॉपी. ॲड्रेस आहे flat number 102, NATH SHRUSHTI, near Bhaji market, Ambegaon BK. आणि तुम्हाला जर आमचा ॲड्रेस पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही फक्त हाय करा, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड्रेस, लोकेशन आणि आमच्याकडे जे उपलब्ध असलेले लॅपटॉप त्याचा कॅटलॉग तुम्हाला मिळून जाईल.
तर आशा करतो मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला लॅपटॉप जर कुठला आवडला असेल, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डायरेक्ट नाही कॉन्टॅक्ट करू शकता. वरती डिस्प्ले नंबर शो होतात, प्लस नाही का आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल मॅप लोकेशन वगैरे भेटणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.